ब्रुनो दीदी काय करते? काय करते दीदी? काय करते दीदी? काय दीदीकडं? हां, क्लिप देतो का तू मला? गुड, दे. जा दीदीकडनं काय माग, दीदी काय देते. माझ्याकडे नाही, दीदीकडे जा, दीदीकडे जा. गो. दीदी काय खाते बघ, जा जा, पळ लवकर. दादाला उठव, टफी दादाला उठव, जा पूर्ण गो. हे बघ दीदीने काय घेतलं, काय केलं?
काय नाही केलं.
बुमा दीदी, दीदी बुन्नू दीदी, दीदीकडे जा. काय खाते बघ दीदी, माग तिला, माग लवकर. ब्रुनो दीदीला माग, दीदीला मग दीदीकडे जा लवकर, दीदीकडे. दीदी काय खाते दीदी? ब्रुनो बाटली नाही, जा दीदीला दे. या पोरगा अतरंगी पोरगा, या अतरंगी पोराचे अतरंगी खेळ. दे लवकर. आणि हे बघा, हे दुसरं कोकरू इथं झोपलेलं आहे टफी, याला झोपायचे दुसरं काही काम नाही. माग दीदीला, स्पीक कर दीदीला. हा लवकर माग, दे म्हणून. आईस्क्रीम खाते ना, तुला देत नाही ना ब्रुनो? आईस्क्रीम माग दीदीला, दे म्हणा. घे जा, घे जा, जा लवकर घे, लवकर घे, घे लवकर. ए दीदी घे जा लवकर, घे वड. Take it Buna, take it. 1 2 3 take. ती बघ, आईस्क्रीम बघ, ती बघ आईस्क्रीम. <laughs> नाही दे दीदी, जा ना, घे जा. दे ग मा पोगाला एक घास दे ग.